नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला थंबनेल बघितलाच असेल, तुम्ही कधी ऐकलत का समुद्री पुलाव? तर आज आपण फिशची काहीतरी वेगळी डिश ट्राय करणार आहोत. तुम्ही नेहमीच ऐकलं असाल पापलेट बिर्याणी, सुरमई बिर्याणी किंवा प्रॉन्स बिर्याणी, चिकन बिर्याणी, पण समुद्री पुलाव या डिशचे नाव तुम्ही कधी ऐकले नसाल. तर आज आपण समुद्री पुलाव ही रेसिपी बनवणार आहोत. आता ही कल्पना माझ्या डोक्यात आली कशी? आमच्या घरी पाहुणे येणार होते आणि त्यांच्यासाठी नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी डिश ट्राय करायची होती. माझ्या आहोंनी ही कल्पना सुचवली. ते मोस्ट ऑफ जेव्हा क्रॉफर्ड मार्केटला जातात ना, तेथे हॉटेल ग्रँड हाऊस म्हणून एक हॉटेल आहे, तेथे त्यांनी ही डिश ट्राय केली. त्यामुळे त्यांच्या डोक्यात ही भन्नाट आयडिया सुचली की आज आपण ही डिश आपल्या पाहुण्यांसाठी ट्राय करूया. तर समुद्री पुलाव ही रेसिपी बनवण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आणलेली. त्यात पापलेट, सुरमई, रावस, कोलबी, कर्दी, खेकडे अशा सर्व प्रकारची मच्छी आणलेली. आता ती सर्व मच्छी मी कापून घेतलेली आहे. तसेच ही मच्छी आपल्याला दोन ते तीन पाण्यामधून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणजेच जर मच्छीच्या पोटामधली जी काही घाण असेल किंवा कचरा असेल आणि जे डोकं वगैरे आहे ते व्यवस्थित साफ केलं जाईल आणि स्वच्छ होईल. तर येथे मी सर्व मच्छी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. तसेच चिंबोरीसुद्धा आपण साफ करून घेऊया. चिंबोरी साफ करत असताना त्याचे नांगे डोके तोडून घ्यायचे आहेत आपल्याला आणि जी माती वगैरे लागलेली असते ना चिंबोरीला, ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आता व्यवस्थित सगळी साफ करून झालेली आहे. हे मी पुन्हा एका पाण्यातून काढून घेते. आपण यासाठी कोणकोणती मच्छी साफ केलेली ती बघूया. पापलेट, रावस, सुरमई, चिंबोरी ही सर्व मच्छी व्यवस्थित स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. तसेच कोलंबी आणि आंबाडसुद्धा आपण येथे घेतलेली आहे. आता आपण रेसिपीकडे वळूया. पुलाव बनवण्यासाठी मी येथे दीड किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो आपण स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्यातून धुवून काढायचा आहे आणि त्यातले पाणी काढून हा राईस आपल्याला अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायचा आहे. तर मी येथे तांदूळ भिजेपर्यंत व्यवस्थित त्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. समुद्री पुलाव बनवण्यासाठी आपल्याला मच्छीच्या मधला काटा जो आहे काढून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला त्यातले सर्व काटे काढून घ्यायचे आहे. एरवी आपण फिश बिर्याणी बघताना सुरमईची पूर्ण अख्खी तुकडी असते, तसेच पापलेटची तुकडी असते, पण ह्यामध्ये आपण काहीतरी वेगळी पद्धत करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर येथे मी सर्व तुकड्या नेहमी ज्याप्रमाणे आपण फिश कट करतो त्याप्रमाणे कट करून घेतलेले आहेत. पण त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी छोट्या सुरीच्या मदतीने त्यातला मधला काटा काढून घेतलेला आहे आणि मासाचे छोटे छोटे पीस करून घेत आहे. अशाच प्रकारे मी सर्व मच्छीचे काटे काढून घेतलेत आणि सुरीच्या सहाय्याने लहान लहान पीस करून घेतलेले आहेत. तुम्ही ते बघू शकता. आपल्याकडे बरीच मच्छी असल्यामुळे आपल्याला थोडा वेळ लागत आहे. आता मी एक काम करते, सगळ्या मच्छीचे पहिले जे मासाचे पीस आहेत ते वेगळे करून घेतलेले आहेत. आता हे बघा, असा ह्या प्रकारे आपल्याला काटा काढून घेतलेला आहे सगळ्याच मच्छींचा.
आता हे व्यवस्थित आपण बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला पापलेट फिश कसा व्यवस्थित कापलेला आहे आपण. आता याचे पुन्हा बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सुरमई, रावस, पापलेट हे सर्व आपण फिश कापून घेत आहोत. फायनली आपली सर्व मच्छी कापून झालेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता मी हे सर्व एका ताटामध्ये काढून घेते. ज्याप्रमाणे आपण मच्छी कापून घेतली त्याप्रमाणेच आपल्याला आता चिंबोरीसुद्धा साफ करून घ्यायची आहे. चिंबोरीचे मांस काढण्या अगोदर मी ती पाण्यामध्ये व्यवस्थित उकळवून घेतलेली आहे, म्हणजे त्याचं मांस व्यवस्थितपणे इझिली निघून जाईल. तर आताच सर्वप्रथम आपण खलबत्त्याचा दांडा किंवा मग मोठा दगड असतो त्याच्याने आपण डुका मोडून घेऊया आणि डुका मोडून घेतल्यानंतर त्याच्यामधला जो मांसाचा गोळा आहे ना तो आपण एका वाटीमध्ये त्याचे मांस काढून ठेवूया. अशाच प्रकारे आपण दगडाच्या साहाय्याने किंवा खलबत्त्याच्या दांड्याच्या साहाय्याने सर्व चिंबोऱ्यामधलं मांस डुक्यांमधलं काढून घेणार आहोत. ते तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे काढून घेत आहे मांस. तसेच चिंबोऱ्याचा पेंदा सोलताना चिंबोऱ्याच्या वरची कट्टी काढताना ती उपकवायची हाताच्या साहाय्याने किंवा तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा करू शकतात, पण ती शिजल्यानंतर अगदी सहजच निघून जाते. तर आता ह्याच्यामधला जो मांसाचा भाग आहे ना तो आपण या वाटीमध्ये वेगळा वेगळा करून ठेवून देऊया. तसेच कट्टी सोलताना त्याच्यावरचा जो केसांसारखा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि नंतरच मग ते मांस आपल्याला घ्यायचे आहे. आपली सर्व चिंबोरी साफ करून झालेली आहे. आता हे सर्व चविष्ट लागण्यासाठी आपण याला मॅरिनेशन करून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे पहिले हळद टाकून घेते. अर्धा ते एक चमचा मी यावर हळद टाकलेली आहे. तसेच चिंबोऱ्यांवर सुद्धा मी हळद टाकून घेतलेली आहे. आता यावर चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया दोन्ही पण साहित्यांवर. मीठ टाकून झाल्यानंतर आलं लसणाची जी मी पेस्ट केलेली ती सुद्धा यावर टाकून घेणार आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट मी फिशच्या सारणावर टाकून घेतलेले आहे. तसेच अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट मी चिंबोऱ्याच्या सारणावर टाकून घेतलेली आहे. आता आपली फिश चमचमीत बनवण्यासाठी आपण येथे लिंब पिळून घेऊया. फिशवर मी एक अख्खा लिंब पिळून घेतलेला आहे. तसेच चिंबोरीच्या सारणावर मी अर्धा लिंब पिळून घेतलेला आहे क्वांटिटीप्रमाणे. त्यात एखाद दुसऱ्या लिंबाच्या पडलेल्या बिया आपण काढून घेऊया, म्हणजे कडवटपणा आहे तो येणार नाही. आता हे सर्व मिश्रण आपण आलं लसूण पेस्ट सगळीकडे लागेल ह्याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एकत्रित करून घेऊया. तसेच मी चिंबोऱ्याचे सारणसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपल्याला हे सर्व साहित्य झाकून बाजूला अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याचं व्यवस्थित मॅरिनेशन होईल. आता आपण जी आंबाड आणि कोलबी घेतलेली तीसुद्धा आपण ज्याप्रमाणे फिश आणि चिंबोऱ्याचे मॅरिनेशन करून ठेवले त्याप्रमाणे आपल्याला आंबाड आणि कोलबीचे सुद्धा मॅरिनेशन करून ठेवून द्यायचे आहे. ते सुद्धा आपल्याला अर्धा तास तसेच बाजूला ठेवून द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता येथे. आता आपल्याला समुद्री पुलावासाठी लागणारी जी ग्रेव्ही आहे ती तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी येथे पाच ते सहा पळ्या तेल टाकून घेतलेले आहे आणि मी त्यामध्ये क्वांटिटीप्रमाणे चार मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर येथे आपला कांदा तांबूस रंगाचा झालेला आहे. आता मी यामध्ये तीन मोठे टॅमॅटो घेतलेले ते सुद्धा यामध्ये शिजवून घेणार आहे. टॅमॅटो बऱ्यापैकी नरम झाला की आपल्याला ह्यामध्ये पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या टाकून घ्यायच्या आहेत. लसूण टाकून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा हे व्यवस्थित परतवायचे आहे. कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित आणि तसेच लसूण व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर का टाकून घेतल्यानंतर आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं परतवायचं आहे, कारण की मग कोथिंबीर काळी पडेल. यासाठी मी यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेते, म्हणजे ग्रेव्हीला सुद्धा चव येईल आणि कांदा आणि टॅमॅटो आणि जे काही साहित्य आहे ते व्यवस्थित नरमसुद्धा होईल. तर येथे आपली ग्रेव्ही करून झालेली आहे, ती आता आपण बाजूला ठेवूया. आता त्यानंतर आपण बासमती राईस पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी लागणारे सर्व खडे मसाले मी येथे घेतलेले आहेत, ते भातामध्ये मिसळू नये यासाठी मी एका छोट्या स्पायसेस फिल्टरमध्ये सर्व मसाले टाकून घेतलेले आहेत. अर्धा ते पाऊण तास झाल्यानंतर आपला तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे. आता तो आपण शिजवून घेणार आहोत. तसेच मगाशी जी आपण ग्रेव्ही केलेली ती एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड होऊन देऊया. ही ग्रेव्ही आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहे. तसेच मी यामध्ये दोन इंच आलं टाकून घेणार आहे. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आपल्याला मिक्सरमध्ये हे दोन ते तीन बॅचेसमध्ये बारीक करून घ्यायचे आहे, कारण की मिश्रण हे जास्त आहे. पहिल्यांदा आपलं इथे वाटण एकदा करून झालेलं आहे. पुन्हा दुसऱ्या वेळेला थोडे वाटण ह्याच्यामध्ये भरायचे आहे, दुसऱ्या वेळेचं सुद्धा झालेलं आहे. तसेच तिसऱ्या वेळेचं सुद्धा आपलं वाटण करून येथे झालेलं आहे. तर येथे आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. मगाशी आपण मॅरिनेशनसाठी जो फिश ठेवलेला त्याचं मॅरिनेशन झालेलं आहे. आता आपल्याला हे सर्व फिश तळून घ्यायचं आहे. त्यासाठी दोन ते अडीच चमच कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे. तसेच चिंबोरीच्या सारणावर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेला आहे. तसेच चवीसाठी थोडा मी गरम मसाला इथे टाकून घेतलेला आहे. घरचाच गरम मसाला आहे तो आपण ह्यावर टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्रित करून घेऊया, म्हणजे सर्व जो कॉर्नफ्लॉवर आहे आणि गरम मसाला आहे ते सर्व आपल्या फिशला लागेल आणि तसेच चिंबोरीच्या सारणाचं सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. तर येथे आपलं फिश आणि चिंबोरीला दोघांना सुद्धा कॉर्नफ्लॉवर लावून झालेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया. तळण्यासाठी अगोदरच मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेले. तेल जरा जास्त प्रमाणात टाकायचं आहे, कारण की आपल्याला सर्व कोलबीपासून फिशपासून सर्व तळून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिले येथे मी कोलबी टाकून घेतलेली आहे आणि आंबाड हे दोन्ही पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आपल्याला गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे, म्हणजे त्यामुळे व्यवस्थित आपली सर्व मच्छी तळली जाईल. एकदम पण कडकडीत नाही करायची आहे. आता आपली कोलबी आणि आंबाड व्यवस्थित तळली गेलेली आहे, तर ती आपण एका जाळीवर काढूया, म्हणजे एक्स्ट्रा जे ते तेल आहे ते त्या दुसऱ्या भांड्यामध्ये पडेल. तसेच आता आपण फिश सर्व तळून घेणार आहोत. ज्याप्रमाणे मावतील त्याप्रमाणे ह्यामध्ये फिश सोडून घ्यायचे आहेत आणि जरा जास्तच फ्लेमवर म्हणजे हाय फ्लेमवर हे सर्व फिश आपल्याला तळून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटांनंतर आपले सर्व फिश व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता आपण एका जाळीवर काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते या तेलामध्ये पडून जाईल. पुन्हा मगाच्या जाळीवर आपण हे सर्व फिश काढून घेणार आहोत.
आपल्या फिशची सेकंड बॅचसुद्धा आपण ह्याचप्रमाणे तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या दुसऱ्या बॅचचे सुद्धा फिश सर्व तळून झालेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपले चार बॅचेसमध्ये सर्व फिश तळून झाले आहेत. आता आपण चिंबोरी तळून घेऊया. चिंबोरीचे मांससुद्धा आपल्याला फिशच्या मांसाप्रमाणेच तळून घ्यायचे आहे. तर येथे सर्व फिश आणि आपले चिंबोरीचे मांस क्रिस्पी मीडियम होईपर्यंत तळून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या सर्व फिशला आणि चिंबोऱ्यांना छानपैकी चव येणार आहे. तर तुम्ही येथे बघू शकता, येथे आपली चिंबोरीसुद्धा व्यवस्थित तळली गेलेली आहे आणि मी त्या जाळीवरती काढून घेतलेली आहे. आता आपण जे काही फिश तळून घेतलेले आहे ते मी टिश्यू पेपरवर सोक करत ठेवलेलं आहे. तसेच आपण आंबाड आणि कोलबी आणि चिंबोरी ते सुद्धा टिश्यू पेपरवर सोक करत ठेवलेलं आहे, म्हणजे त्याचं एक्स्ट्रा जे तेल आहे ते या टिश्यू पेपरला सोक होईल. ज्याप्रमाणे तुम्ही बिर्याणी किंवा पुलावला राईस बॉईल करून घेतात त्याप्रमाणेच मी येथे राईस बॉईल करून घेतलेला आहे. आणि तसेच अर्धा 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 किलोच्या तीन प्लेट्स या भरलेल्या होत्या, पण येथे दाखवताना मी एकच प्लेट दाखवलेली आहे तुम्हाला. आता जवळपास आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीची तयारी करून घेताना मगाशी आपले जे उरलेले सर्व तेल होते ते मी ह्या टोपामध्ये ओतून घेतलेले आहे. तेल व्यवस्थित बऱ्यापैकी गरम झाले की त्यामध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायचे आहे. येथे मी एक चमचा हिंग टाकून घेतलेले आहे. हिंग व्यवस्थित फुलल्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूणची पेस्ट दोन चमचे टाकून घ्यायची आहे आणि ते व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे आपल्याला. आलं लसूण कोथिंबीर व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जी मगाशी ग्रेव्ही करून घेतलेली ती टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आता मी यामध्ये दोन चमचे आगरी मसाला टाकलेला आहे. तसेच बिर्याणी पुलाव मसाला येथे मी चार चमचे टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित करून ढवळायचे आहे, म्हणजे त्याला व्यवस्थित तेलाची तरी सुटली पाहिजे, तोपर्यंत आपण हे व्यवस्थित ढवळत राहायचं आहे. आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकताना लक्षात द्या की आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा पहिले मीठ टाकलेले, त्याप्रमाणे व्यवस्थित आपण मीठ येथे टाकून घेणार आहोत. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व मिश्रण ढवळून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळल्यानंतर आता आपण ह्यामध्ये सर्व कोलंबी आणि आंबाड टाकून घेणार आहोत आणि तसेच आपले फिशेसमधलं थोडेसे फिशेसचे तुकडे आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. तर येथे आपले कोलंबी, आंबाडणी तसेच फिशेसचे सर्व पीसेस टाकून झालेले आहेत. आता पुन्हा आपण हे सर्व मिश्रण ढवळून घेऊया, म्हणजे सर्व मसाला आहे तो या सर्व मिश्रणाला व्यवस्थित लागला जाईल. तर येथे आपल्या मिश्रणाला मस्तपैकी तरी आलेली आहे. आता आपण ह्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि तसेच बारीक चिरलेली कांदापात टाकून घेऊया. वाह, काय सुगंध सुटलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण पुन्हा एकत्रित एकजीव करून घेऊया आणि आपण जो शिजवलेला राईस होता तो यामध्ये घालून घेऊया. हा राईस आपल्याला थोडा थोडा करून ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचा आहे.
म्हणजे आपला जो प्रॉन्स ग्रेव्ही मसाला आहे तो या राईसला सर्व ठिकाणी व्यवस्थित लागला जाईल. तीन ते चार वेळा मी थोडा थोडा करून येथे राईस घालून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित ढवळून घेतलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपण जे मगाशी फिश तळून घेतलेले आहे ते या राईसवर व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. फिशचे पीसेस सगळीकडे व्यवस्थित टाकून झाल्यानंतर आपण चिंबोरीचे पीसेससुद्धा ह्यावर टाकून घेणार आहोत. आता फायनली बारीक कापलेली कोथिंबीर ह्यावर टाकून घेणार आहोत आणि तसेच बारीक चिरलेली कांदापातसुद्धा ह्यावर टाकून घेणार आहोत. आता हा राईस व्यवस्थित गरम होण्यासाठी आपण यावर दहा ते पंधरा मिनिटं झाकण मारून ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपला राईस मस्त गरम झालेला आहे आणि मस्त सुगंधसुद्धा पूर्ण घरभर सुटलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपला फिशसुद्धा व्यवस्थित परफेक्ट इथे झालेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा बघा किती छान आलेला आहे. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आवडली असेल तर पटकन लाईक बटन प्रेस करा आणि तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.